नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये मान्सून आता सक्रिय असून विविध जिल्ह्यामध्ये परतीच्या मान्सूनने हजेरी लावली आहे. विशेष करून आपण बघू शकतो की काल रात्री मराठवाडा, विदर्भ या परिसरात अतिमुसळधार, मध्य महाराष्ट्रात देखील बऱ्याचशा भागांमध्ये मुसळधार ते जोरदार मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने हजेरी लावली. आज सायंकाळी व रात्री उशिरापर्यंत कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे मुसळधार ते जोरदार परतीचा मान्सून? त्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आपण बघू शकतो की त्या ठिकाणी बीड, लातूर, उस्मानाबाद, छत्रपती संभाजीनगर, जालना, तसेच आपण बघू शकतो की नगरला देखील ढगफुटी दृश्य पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुणे आणि आसपासचा परिसर, कोरेगावला देखील जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पणजी या पट्ट्यांना देखील अति जोरदार ते मुसळधार पाऊस झोडपण्याची शक्यता आहे. तसेच आपण बघू शकतो की जुन्नर, खेड या परिसरात देखील जोरदार, इगतपुरी, नाशिक, त्याचप्रमाणे श्रीरामपूर, वैजापूर या परिसरात देखील जोरदार, मनमाडला देखील अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. मालेगाव त्या ठिकाणी आपण बघू शकतो की नाशिक, इगतपुरी, मुंबई, ठाणे, खोपोली या परिसरात देखील अति जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. पुण्याला देखील जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. जळगाव, नाशिक, इगतपुरी या पट्ट्यांना देखील अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. नांदेड, वाघोला, आदिलाबाद, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया या परिसरात हलका ते मध्यम तुरळक भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. परंतु पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या परिसरात अतिमुसळधार.